नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर जाधव स्वागत करत आहे आपले पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेचे जे काही डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्ता आपल्याला या ठिकाणी कधी जमा होणार आहे आणि या ठिकाणी जे पात्र महिला आहेत तर त्या पात्र महिला कोण असणार आहे आणि या योजनेबद्दल अजून भरपूर जी काही अशी माहिती आहे ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे की डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो तुम्हाला याच महिन्यात मिळणार आहे. आता कधी मिळणार आहे हे मी तुम्हाला समोर सांगणार आहे. आणि जर आपण या अगोदर जर या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, जेणेकरून माझे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्हाला लाईक करून शेअर देखील करायचं आहे मित्रांनो. चला तर आता जास्त वेळ न घेता आपण सुरू करूया आजच्या आपले. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत एकूण 5 हप्ते हे जमा झालेले आहेत. आता डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. आता हा डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे आपल्याला, तर या ठिकाणी आपण बघू शकता खाली की राज्यातील ज्या कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असेल अशांनाच आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्यांचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल त्या महिलांना या योजनेमधून जी आहे ती वगळण्यात येणार आहे. आणि ज्या एका घरामधील फक्त आणि फक्त 2च महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सर्वप्रथम ही माहिती तुम्हाला समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे की लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला कोण असणार आहे, तर एका घरातील 2च महिलांना या ठिकाणी जो आहे तो लाभ मिळणार आहे. आणि ज्यांचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाख रुपयापेक्षा जे कमी आहे त्याच महिलांना या ठिकाणी या योजनेचा लाभ देण्यास सरकार सुरू करणार आहे. महिलांसाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेची जी घोषणा आहे ती अंतरिम अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. तर मित्रांनो, या अगोदर ही योजना चालू झाल्यापासून 1,500 रुपयांचा हप्ता जो आहे तो या ठिकाणी आपल्या बँक खात्यामध्ये जो आहे तो जमा करण्यात येत होता. परंतु आता या निवडणुकीमध्ये जे सरकारने जे सांगितले होते की आता या योजनेची आम्ही जी रक्कम आहे ती वाढवून देणार आहे, जी 2100 रुपये या ठिकाणी या योजनेचा जो लाभ आहे या महिलांना मिळणार आहे. आता हा 2100 रुपयांचा लाभ जो आहे तो कधीपासून देण्यास सुरू होणार आहे हे अद्यापही अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. एक साधारण सूत्रांच्या माहितीनुसार की याच महिन्यापासून तुम्हाला जो आहे तो 2100 रुपयांचा हप्ता जो आहे तो मिळण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये आपण आता बघणार आहोत, जुलै महिन्यापासून योजनेची जी आहे ती अंमलबजावणी सुरू झालेली होती. आतापर्यंत योजनेच्या अंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये 5 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत, म्हणजे 7,500 रुपये या ठिकाणी महिलांना आतापर्यंत जे आहे ते देण्यात आलेले आहे मित्रांनो. आणि अजून देखील काही महिला अशा बाकी आहेत की ज्यांना त्या ज्या महिलांनी अर्ज तर केलेला आहे पण त्यांना या ठिकाणी जो लाभ आहे तो अजून देखील मिळालेला नाही आहे किंवा काही महिलांना 2 महिन्याचा लाभ मिळालेला आहे, काही महिलांना जो आहे तो 1 महिन्याचा लाभ मिळालेला आहे. तर पण बाकीचे जे हप्ते आहेत ते त्यांना कधी जमा होणार आहेत? तर आता 1 ते 2 दिवसामध्ये, आता येणाऱ्या आजपासून 1 ते 2 दिवसामध्ये या ठिकाणी त्या महिलांना देखील पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. ज्यांना उशिरा अर्ज भरलेला आहे त्यांना देखील सर्व पैसे हे सर्व हप्ते या ठिकाणी येणार आहेत आणि नवीन जो 2100 रुपयाचा हप्ता आहे तो देखील त्या महिलांना आता मिळणार आहे. आणि आता आपण खाली पाहणार आहोत की आता लाभार्थी महिला सर्वांचं लक्ष जे आहे ते डिसेंबर हप्त्याच्या महिन्याच्या हप्त्याकडे लागलेलं आहे. आपण पाहू शकता विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा जो प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनली होती. या योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केलेली होती. तर सत्ताधाऱ्यांनी देखील तोडीस तोड प्रत्युत्तर दिले होते. दरम्यान आमचे सरकार आले तर आम्ही महिलांना दर महिन्याला 3000 रुपये देऊ अशी घोषणा देखील महाविकास आघाडीकडून करण्यात आलेली होती. तर दुसरीकडे आम्ही महिलांना 2100 रुपये देऊ असे महायुतीच्या नेत्यांनी आश्वासन दिलेले होते. तर आता हे आश्वासन निवडून आल्यानंतर आता पूर्ण होण्याची तरी या ठिकाणी जी एक तयारी आहे ती सरकार करत आहे आणि डिसेंबर महिन्यापासूनच जो आहे तो 2100 रुपयांचा लाभ देखील देण्याचा सरकारचा प्रयत्न असणार आहे. तर महायुतीच्या नेत्यांनी आश्वासन दिले होते की 2100 रुपये ते आता देणार आहेत आणि आता कधीपासून देणार आहेत ते आपल्याला बघण्यासारखं असणार आहे. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आलेले आहे, त्यामुळे 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. हे तर आपण बघितलंच आहे की मात्र पुढील काही अजून महिने तरी लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी अजून तरी 1500 रुपये तुम्हाला सध्या तरी मिळणार आहेत. आणि या संक्रांतच्या निमित्तानं तुम्हाला जे आहे ते फेब्रुवारी आणि जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचे जे 2 हप्ते आहेत ते तुम्हाला याच महिन्यामध्ये देण्याचा या ठिकाणी सरकारचा जो आहे तो प्रयत्न असणार आहे. म्हणजे आता तुम्हाला या डिसेंबर महिन्यामध्ये 3000 रुपये येण्याची दाट शक्यता आहे आणि तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये हे जे आहे ते 3000 रुपये जमा करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेबद्दल मोठी अपडेट दिलेली आहे. ही योजना कधीही बंद पडणार नसून चालतच राहणार आहे. डिसेंबर महिन्याचे पैसे देखील याच महिन्यात मिळणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. या कार्यक्रमात बोलताना त्यांनी ही माहिती जी आहे ती दिलेली आहे. म्हणजे आपण पाहू शकता आता ही लाडकी बहीण योजना जी आहे ती आता कधीच बंद पडणार नाही असे स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. आणि हा जो डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला याच महिन्यात मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त काही विचार करायची गरज नाही आहे. डिसेंबर महिन्याचे जे पैसे आहेत ते तुम्हाला याच महिन्यात मिळणार आहे. काही महिला या ठिकाणी डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी काही ठिकाणी रस्ता रोको करत आहे, काही ठिकाणी सरकारला शिव्या देण्यास देखील चालू केलेलं आहे. तर कोणालाही काही विषय हे करायची गरज नाही आहे की त्यांना जो त्यांचा जो हप्ता आहे तो त्यांचा हक्काचा जो पैसा आहे तो त्यांना याच महिन्यामध्ये मिळणार आहे. येते 1 ते 2 दिवसामध्ये फक्त त्यांना थोडीशी वाट बघायची आहे. आणि आज जमलंच तर आता का आपले उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं होतं की अधिवेशन संपल्याबरोबर त्यांना जे आहे ते पैसे ट्रान्सफर करण्यास सुरुवात करणार आहोत. आपण हा व्हिडिओ बघू शकता.
त्याचा मिसयूज होऊ नये म्हणून एका कुटुंबामध्ये 2 महिलांना देण्याचा निर्णय झालेला आहे. एक विवाहित असेल तर एक अविवाहितला देखील देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे याच्यात कुठली डिस्पॅरिटी किंवा आम्ही कुटुंब नियोजन करून चूक केली का असा जो सवाल येतो त्या सवालाचं देखील उत्तर हे या प्रश्नाच्या माध्यमातून आपण दिलेलं आहे. आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत. आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो आहोत. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी 4-4 खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानीच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत. <clears throat> आमचे मित्र भास्करराव या ठिकाणी नाही.
तर मित्रांनो, या ठिकाणी हिवाळी अधिवेशन हे जे आहे ते आता संपलेलं आहे आणि आता लवकरच जे आहे ते लाडक्या बहीण योजनेचे पैसे जे आहे ते बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता लवकरात लवकर आपल्याला अजून देखील काही महिलांची बँक KYC वगैरे कोणाची राहिलेली असेल तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्यायची आहे, जेणेकरून त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास काही अडचण येणार नाही आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारची माहिती हवी असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर आपण नोकरीविषयक आणि जे काही वर्क फ्रॉम होम अशा प्रकारचे काही नवीन आता व्हिडिओ या ठिकाणी चालू करणार आहे. आणि या सरकारी योजना आणि ऑनलाईन आपल्याला कोणकोणत्या प्रकारची कामे घरी बसल्या बसल्या करता येतील याबद्दल देखील आपण माहिती आपल्या या यूट्यूब चॅनलवर देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायचं आहे. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.